नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीतील भाग वीस व एकवीस सादर करत आहे. रारंगढांगापलीकडील भागात बटालियन हलवण्यासाठी तीस एप्रिल ही तारीख जनरल साहेब येथून जाताना नक्की करून गेले होते. बरोबर पंधरा दिवसांनी आर्मीचा कॉन्व्हॉय हा ढांग ओलांडून पलीकडे जाईल आणि ठरवलेल्या जागी आउटपोस्ट उभारायला सुरुवात होईल. आर्मीचे शक्तिमान ट्रक काही ठिकाणी घासले जातील. असे दगडी छताचे कोपरे उडवून रस्त्याला उंची देण्याचं काम दुसऱ्याच दिवशी सकाळपासून सुरू झालं. दुपारपर्यंत पंधरा एक ठिकाणी ड्रिलिंग पूर्ण झालं. झाले तेवढे सुरुंग भरून उडवायला विश्वनाथनं सुभेदार साहेबांना सांगितलं. कॅप्टन नायर आणि विश्वनाथ ढांगाबाहेर येऊन थांबले. सुभेदार साहेबांनी शिटी दिली. लाल झेंडे घेऊन लोकांना बाजूला करत ढांगाच्या दोन्ही बाजूंचे जवान सुरुंगाच्या टप्प्याबाहेर पोहोचले. रस्त्याच्या बाजूला चाललेलं काम थांबवून बहादूर आणि गुरखे ढांगाबाहेर येऊन उभे राहिले. सुरुंग लावून जवान धावू लागले. नायरनं आणि विश्वनाथनं सफेद हेल्मेट्स पुढं ओढली आणि डोळ्यांवर गॉगल चढवून ते पाहू लागले. काही सेकंदात धडाधडा आवाज रारंगढांगात घुमला आणि धुळीनं व धुरानं पलीकडचं काही दिसेनासं झालं. नायरनं सिगरेट पेटवली आणि तो शांतपणे पाहत राहिला. निदान अर्धा तास तरी आता ढांगात जाता येणार नव्हतं. सर, विश्वनाथनं वळून पाहिलं. मागे सर्जेराव उभा होता. त्यानं सॅल्यूट केला. अजून तू इथंच? विश्वनाथनं विचारलं. चाललो साहेब. आज संध्याकाळी येथून एक ट्रक टास्क फोर्स हेडक्वार्टर्सला चालला आहे. उद्या तिथून पुढची काही सोय होईल. नाही झाली तर इथून चालत जाशील तू सिमल्याला, नायर हसून म्हणाला. धूळ खाली बसली तसे सर्वजण पुढे झाले. नायरनं आणि विश्वनाथनं सुरुंग उडालेल्या जागा पाहिल्या. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काम झालं होतं. रस्त्यावर पडलेले दगड हलवायला सुरुवात झाली. एवढा वेळ ढांगांबाहेर थांबलेला बुलडोजर सर्जेरावानं इशारा देताच पुढे येऊ लागला. ते अजस्त्र धूळ रारंगढांगात शिरलं. त्याच्यासमोर उभा राहून सर्जेराव त्याला दगड एका बाजूला करण्यासाठी खुणा करू लागला. पहाडातून येणारं पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून गुरखे एक चर खणत होते. त्यांना ओलांडून नायर, विश्वनाथ आणि सुभेदार साहेब पुढं झाले. बहादूर त्यांच्या मागोमाग होता. एवढ्यात धडाधडा आवाज झाला. दचकून त्यांनी मागं पाहिलं. क्षणार्धात सगळं दृश्यच पालटलं होतं. मधला रस्ताच दिसेनासा झाला होता. मागचं दगडी छत खाली आलं होतं. त्या दगडांच्या ढिगाऱ्यात सर्जेराव आणि ते गुरखे गाडले गेले होते. नायर आणि विश्वनाथ या अकल्पित दृश्यानं थिजून गेले. सगळ्या संवेदनाच हरपल्या. इतकी वर्ष बॉर्डर रोडवर काढलेले सुभेदार देखील अवाक झाले. पलीकडच्या बाजूला बुलडोझरवर बसलेल्या रामप्रसादच्या डोळ्यांसमोरच हे घडलं होतं. त्यानं बुलडोझर मागं घेतलेला.
पुढं जाण्यासाठी तो गिअर बदलत होता, तेवढ्यात समोरचं छत खाली आलं. क्षणभर हे उशिरा घडतं तर त्या ढिगाऱ्याखाली तोही असता. बोधीराम, तुलसी, बहादूरची हाक सर्वांचं काळीज कापत गेली. तो पुढे धावला. दगडांच्या ढिगाऱ्यापाशी पोहोचताच पायातली शक्तीच संपल्यासारखा तो रस्त्यात बसला. गुडघ्यात डोकं घालून हुंदके देऊ लागला. असह्य वे आवेगाने थरथर कापू लागला. विश्वनाथला हे सारं पाहावेना. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले. त्यानं हात उचलले आणि आपला चेहरा झाकून घेतला. नायर पुढं झाला. विश्वनाथच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, विश्वनाथ. विश्वनाथनं चेहऱ्यावरचा हात काढला. विचित्र नजरेनं त्याने नायरकडं पाहिलं. स्वतःशीच बोलल्यासारखा तो पुटपुटला, ही हीच ती जागा, हीच ती हिच्याबद्दल मी कळवलं होतं. त्या ढिगाऱ्याकडे पाहणं त्याला अशक्य झालं. आतून उठणाऱ्या वेदनांनी त्याचा चेहरा व्याकुळ झाला. डोळ्यात पाणी तरारलं. तोंडावर हात घेऊन त्यानं चेहरा झाकला आणि तो तिथून निघून गेला. नायरला पुढे जाऊन एकदा त्या दगडांमध्ये पाहायचं होतं, पण त्याला पाय उचलवेनात. साऱ्या अंगातली शक्तीच गेली होती. काही क्षणांचाच फरक, काही सेकंदाची चुकामुक, एरवी त्या दगडांखाली आपणही गाडले गेलो असतो. हे मृत्यूचं भयानक दर्शन, त्याचा तो ओझरता स्पर्श, त्या भयानकतेची अद्यापही सभोवताली निर्माण होत असलेली वलय. ग्रेपचे लोक दोन्ही बाजूंनी धावत आले. त्यांच्या आरड्याओरड्यानं नायर भानावर आला. या ढांगात अधिकारी तो एकटाच. स्वतःला सावरण्या वाचून त्याला गत्यंतरच नव्हतं. डॉक्टरना बोलवण्यासाठी त्यानं जीप पाठवून दिली आणि जवानांना तिथले दगड काढायला सांगितले. एवढ्या ढिगाऱ्याखाली कोणी जिवंत राहण्याची शक्यताच नव्हती. पण आशा सुटत नव्हती. बहादूर वेड्यासारख्या त्या दगडातून त्याचे गुरखे केव्हा निघतात हे पाहत तिथं उभा होता. सारं संपायला संध्याकाळचे सहा वाजले. सहा गुरखे आणि आज रजेवर निघालेला सर्जेराव गायकवाड. ठेचकळलेली, चेचलेली, हाडं मोडलेली ती निष्प्राण शरीरं. त्या शरीरांची ओळख पटण्यासाठी शिस्तबद्ध खटाटोप. सर्जेरावच्या शर्टाच्या वरच्या खिशात नुकता साखरपुडा झालेल्या पार्वतीचा फोटो, त्याबरोबर त्याची वाट पाहत असलेल्या आईचं पत्र, गेलेल्या माणसांची मागं उरलेली ही जिवंत थडगी. नायर डिटॅचमेंटला पोहोचला तेव्हा अंधार पडू लागला होता. साऱ्या डिटॅचमेंटवर मृत्यूच्या छायेसारखी विचित्र शांतता. तिथल्या खुर्चीवर तो तसाच बसून राहिला. कुठंच कसली हालचाल नाही. रोपण. सर, लेफ्टनंट साहब आए थे. नहीं साहब, उनके कमरे में होंगे. नायर उठला आणि विश्वनाथच्या खोलीकडे गेला. बाहेरून त्यानं हाक मारली, उत्तर नाही. पडदा बाजूला करून नायर आत गेला. विश्वनाथ कॉटवर बसलेला होता. शून्य डोळे, भकास चेहरा. काय बोलायचं हे नायरला समजेना. तो तिथल्या खुर्चीवर बसला. दोघे तसेच बसून राहिले. कितीतरी वेळ गेला आणि एकदम विश्वनाथ उठला. नायरकडं पाहत स्वतःशीच बोलल्यासारखं तो म्हणाला, हे टाळता आलं असतं.
मला माझ्या रस्त्याच्या कडेला हुतात्म्यांची थडगी नको होती कॅप्टन नायर, हे टाळता आलं असतं. नायर काही बोलण्यापूर्वी विश्वनाथनं टेबलावरचा टॉर्च उचलला आणि तो बाहेर पडला. नायर तसाच बसून राहिला. एक दोन क्षण गेले असतील. मनात आलेल्या शंकेने नायर एकदम दचकला, उठला, खोली बाहेर पडला. काही अंतरावर खाली रस्त्यावर टॉर्चचा प्रकाश दिसला. नायर जवळजवळ धावतच सुटला. विश्वनाथला त्यानं गाठलं. कुठं निघाला आहेस? विश्वनाथनं उत्तर दिलं नाही. तो चालत राहिला. नायर काही न बोलता त्याच्याबरोबर चालू लागला. काही अंतरावर विश्वनाथ विश्वनाथनं रस्ता सोडला. थोडं अंतर पायवाटेने चढून तो एका विवराजवळ आला. तिथला गोनपाटाचा पडदा त्यानं बाजूला केला. आत काळोख होता. टॉर्चच्या प्रकाशानं ती जागा उजळली. अंगावरच्या चादरीत स्वतःला गुंडाळून त्या मिट्ट काळोखात एक कोपऱ्यात बहादूर बसला होता. विश्वनाथने हाक मारली, बहादूर. बहादूर तसाच थिजलेला. बहादूर. बहादूरनं मान वळवली, त्याच्याकडे पाहिला, पण तो उठला नाही. अर्धांगवायूनं शरीर लुळंपांगळं झाल्यासारखं तो तिथूनच म्हणाला, साब ते गेले, सुटले, मागं राहिले त्यांचा विचार मात्र मनात येतो. विश्वनाथ किंवा नायर काही बोलले नाहीत. डोळ्यातून ठिबकणारं पाणी तसंच उघडू देत बहादूर बहादूर बसून राहिला आणि मग एकाएकी चिडीनं म्हणाला, साब मी परत कसा जाऊ? त्यांच्या बायका मुलांना तोंड कसं दाखवू? माझ्या भरवशावर त्यांनी आपल्या माणसांना माझ्या हवाली केलं. ती गेली आणि हा त्यांचा सरदार तेवढा मागं राहिला. बहादूरचा गळा दाटून आला आणि शब्द त्यातच गुदमरले. गुडघ्यात मान घालून तो परत रडू लागला. विश्वनाथनं टॉर्च बंद केला. त्या विवरात फिरून काळोख दाटला. त्या काळोखातून त्या दरिद्री अभागी माणसांच्या केविलवाण्या रडण्याचा आवाज तेवढा येत राहिला. सकाळची वेळ. रणांगणावर सूतक पाळायला वेळ नसतो. एका अर्थी हेही रणांगणच. कपडे करून नायर मेसमध्ये आला. टेबलाजवळ विश्वनाथ बसला होता. समोर चहाचा कप नेऊन गेला होता. रात्री विश्वनाथ झोपला नसावा. त्याचे डोळे लाल भडक झाले होते. नायर त्याच्यासमोरच जाऊन बसला. त्याच्या अस्तित्वाची जाणीव नसल्यासारखा विश्वनाथ शून्य नजरेने पाहत राहिला. Come on Vishwanath, you have got to come out of it. पण नायरचं वाक्य ऐकू गेल्याचं चिन्ह त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. नायरला वाटलं उठावं आणि त्याला गदागदा हलवावं. इतक्यात रोपण धावत आला. श्वास लागल्यानं त्याला बोलता येत नव्हतं. कसाबसा तो म्हणाला, साब वो गुरखा मर गया. गुरखा? कोण गुरखा? वह सरदार बहादूर, बहादूर मर गया. नायर उठला. बहादूर मेला? कुठं, कसा? साब त्यानं खुदकुशी केली. पुलावरून खाली सतलजमध्ये उडी घेतली. विश्वनाथ ताडकन उठला. तो आणि नायर मेसबाहेर आले. पुलाकडे धावत सुटले. पुलाच्या दोन्ही बाजूंना जमलेले लोक खाली वाकून पाहत होते. खालच्या मोठाल्या पत्थराकडे बोट दाखवून एकमेकांना काही सांगत होते. विश्वनाथ व नायरचे पाय थांबले. धावण्यात आता अर्थ नव्हता. बहादूरचा शोध व्यर्थ होता. काल रारंगढांगानं आपले बळी घेतले. आज सतलजला तिचा घास मिळालेला होता.
वेगानं आलेली जीप टास्क फोर्स हेडक्वार्टर्ससमोर थांबली. घाईनं मेजर सक्सेना उतरले आणि पायऱ्या चढून वरंड्यात आले. या वरंड्याच्या बाजूला कर्नल राईट यांचं ऑफिस होतं. ऑफिसच्या बाजूला खोलीत मेजर सक्सेना आले तसा लेफ्टनंट दुर्गेश उठून उभा राहिला. त्याच्यासमोर येत मेजर सक्से सक्सेनांनी सांगितलं, कर्नल राईटना कळव मला भेटायचं आहे. ते मीटिंगमध्ये आहेत. असू देत, मला त्यांना भेटलंच पाहिजे. सॉरी सर, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की मीटिंग संपेपर्यंत no visitors, no phone calls. All right, I am not a visitor. त्यांना सांग की मी आत्ता सिमल्याला चाललो आहे जनरल साहेबांना भेटायला आणि त्यापूर्वी त्यांना मला भेटलंच पाहिजे. तुला सांगायला जमेल की मी सरळ आत जाऊ? दुर्गेश क्षणभर विचारात पडला. मग म्हणाला, ठीक आहे, आपण बसा, मी त्यांना विचारतो. दुर्गेशने फोन उचलला आणि इंटरकॉमचं बटन त्यानं हलकेच दाबलं. काही सेकंद गेले, पलीकडून उत्तर आलं नाही. तो रिसिव्हर ठेवणार इतक्यात मेजर सक्सेनांनी परत बटन दाबलं. रिसिव्हर दुर्गेशच्याच हातात होता. पलीकडून फोन उचलला गेला आणि कल कर्नल राईट यांचा कठोर आवाज आला, Have I not made it clear? No phones, no visitors till the meeting is over. Sorry sir, Major Saxena आहेत, त्यांना आपल्याला भेटायचं आहे. मीटिंग संपल्यावर. सर, त्यांना थांबायला वेळ नाही. जनरलला भेटायला ते आता सिमल्याला निघाले आहेत आणि त्यांना काही माहिती ताबडतोब हवी आहे. त्यांनी ती माहिती प्रोजेक्ट हेड ऑफिसमधून घ्या म्हणून सांग. फोन बंद झाला. कर्नल राईट फोनपासून वळले आणि नकाशाजवळ येऊन उभे राहिले. टास्क फोर्सचे सर्व कंपनी कमांडर्स त्यांच्यासमोर बसलेले होते. जिथे मघा बोलणं थांबवावं लागलं होतं तिथून कर्नल राईट पुढे बोलू लागले. जनरलनी सांगितल्याप्रमाणे आणखी बरोबर तेरा दिवसांनी कॉन्व्हॉय निघेल. ती तारीख बदलण्याची सूचना चीफ इंजिनियरना आवडणार नाही आणि जनरल ती कधी स्वीकारणार नाही. रारंगढांगातला रस्ता पुढच्या आठ दहा दिवसात खुला होईल असं मला वाटत नाही. मेजर बंबा अस्वस्थ झाले. त्यांना काही बोलायचं आहे हे कर्नलांच्या लक्षात आलं. त्यांनी प्रश्नार्थक मुद्रेने मेजर बंबांच्याकडे पाहिलं. सर, आठ दिवसात रारंगढांगातला रस्ता नक्की चालू करता येईल. चालू करता येईल, पण तो तसा चालू किती दिवस राहील? बंबा, तिथं पडलेला दगडांचा ढिगारा हलवायला दोन दिवस देखील पुरे होतील. पण तेवढ्यानं भागणार नाही. ड्रिलिंग करून टेस्ट घ्याव्या लागतील. कोठवरवरती दगड हललेत हे पाहायला लागेल. बुलडोझरच्या हादऱ्यांनी जर तिथले दगड निखळत असतील तर थ्री टनरच्या कॉन्व्हॉय जाऊ लागल्यावर काय होईल? नाही बंबा, मी हा धोका घ्यायला तयार नाही. दोन मिनिटं तशी शांततेत गेली. कर्नल राईट नकाशाजवळ गेले आणि म्हणाले, इथून रारंगढांग सुरू होतो, इथं संपतो, त्यानंतर पुलाची जागा ही. बंबा, मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की ढांग सुरू होण्यापूर्वी दोन किलोमीटरवर एक डायव्हर्शन काढून ते ओल्ड हिंदुस्तान तिबेट रस्त्याला जोडून द्यावं, आठवतं? Yes sir. ते काम पूर्ण झालं आहे काय? रारंगढांगातून एक दिवस परतताना गाडी थांबवून हे काम करायला कॅप्टन नायरला सांगितल्याचं मेजर बंबांना आठवत होतं.
तिथं काम सुरू झाल्याचा रिपोर्ट त्यांनी पाहिला, पण आता ते काम पूर्ण झालं आहे अथवा नाही याचे पुढचे रिपोर्ट्स त्यांच्याकडे आले नसल्याचं त्यांना आठवलं. कोणत्याही दु गोष्टीकडे जरा दुर्लक्ष झालं की ती गोष्ट अर्धवटच राहते. त्यांना एकदम नायरचा राग आला. कर्नल राईट पुढं बोलू लागले, ते जर डायव्हर्शन पूर्ण झालं असेल तर तसंच पुढं आणखी एक डायव्हर्शन काढून पुलाजवळ ते नव्या रस्त्याला जोडून देता येईल, याचा मी विचार करीत होतो. फिफ्थ फील्ड कंपनीचे मेजर खन्ना त्या विभागात अलीकडेच आले होते. त्यांनी सांगितलं की तसं डायव्हर्शन काढता येईल. जुना हिंदुस्तान तिबेट रस्ता रारंगढांगावरून गेलेला होता. तो जरी खराब झाला असला तरी त्यावर थोडे परिश्रम घेतले तर तो रस्ता वापरता येण्याची शक्यता होती. नवा रस्ता ढांगांपर्यंत खुला ठेवायचा. पुढे डायव्हर्शननं सगळा कॉन्व्हॉय जुन्या रस्त्यावर न्यायचा. ढांग पार झाल्यावर पुलाजवळ तो खाली उतरवून परत नव्या रस्त्यावर आणायचा. हाच विचार नक्की ठरला. बंबा, हे काम तुम्ही करू शकाल काय? तेवढे जवान आणि लोकल लेबर तुमच्याजवळ आहे काय? कर्नल राईटनं विचारलं. एक नवं आव्हान, इतरांना कठीण अशी कामगिरी करण्याची जबाबदारी. मेजर बंबांचे डोळे चकाकू लागले. स्वभावताच त्यांना अशा तऱ्हेचं काम करायला आवडत होतं. ती संधी संधी आता चालून आली तसा त्यांना विलक्षण उत्साह वाटू लागला. Yes sir. उद्यापासून कामाला सुरुवात करा. या डायव्हर्शनसाठी फार तर तीनशे मीटरचा रस्ता पुलाजवळ करावा लागेल, पण हा सर्व खुला भाग आहे. जुन्या रस्त्यानं जायचं म्हणजे जवळजवळ अडीच तीन मैलांचा वेडेवाकडा फेरा पडेल. तेवढा रस्ता तुम्हाला नीट करून घ्यावा लागेल. तिबेटियन लेबर तुम्ही तुमच्याकडे घ्या. दोन ट्रकलोड तुमच्याकडं ते हा रस्ता पूर्ण होईपर्यंत येत राहतील. कॅप्टन सुकुमारन नायर कुठं आहे? Detachment three sir. तिथून त्याला काढून ह्या कामावर घ्या. ढांगातला रस्ता दोन्ही बाजूंनी बंद करून टाका. तिथं विश्वनाथ मेहेंदळे आहे, त्याला तो ठीक करून घेऊ देत. ह्या अपघातानं तिथल्या सर्वांचं मोरल खाली आलं असणार. त्यांना तात्पुरतं तिथंच सोडा. फील्ड कंपनीचे जवान एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं पुलापलीकडील कॅप्टन बहलचे आता मोकळे झालेले जवान कामाला सुरुवात करू देत. लोकल लेबर आहेच. जुना रस्ता वापरात नाही तेव्हा तशी त्यांची फारशी झीजही झालेली नसणार. पण पूर्ण सर्वे करून तुमचा रिपोर्ट उद्या संध्याकाळी चार पूर्वी मला मिळायला हवा. Major Bamba. Yes sir. या अपघाताची साग्रसंगीत बातमी मेजर सक्सेना जनरलना देतीलच. रस्ता बदलला तरी तारीख तीच राहणार आहे हे मी आता चीफ इंजिनियरना कळवत आहे. समजलं सगळ्यांना? Yes sir. Colonel Wright उभे राहिले आणि गंभीर आवाजात म्हणाले, शेवटची एक गोष्ट. काल रारंगढांगात झालेल्या अपघातात नाईक सर्जेराव गायकवाड आणि पाच गुरखे मरण पावले. या गुरख्यांचा सरदार बहादूर याची डेड बॉडी फील्ड कंपनी फोरजवळ आता सापडली आहे. या सर्वांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत. या सात जणांच्या स्मरणार्थ आपण एक मिनिट स्तब्ध उभे राहू. ईश्वर मृतात्म्यास शांती देवो. कॅप्टन सुकुमारन नायरनं डिटॅचमेंट थ्री खाली रस्त्यावर उभी असलेली जीप पाहिली आणि त्याच्या लक्षात आलं, मेजर बंबा आलेले आहेत. त्यांचा पहिला प्रश्न असणार, रस्ता खुला झाला काय?
नायर ऑफिसमध्ये आला तो टेबलाजवळच्या खुर्चीवर मेजर बंबा त्याचीच वाट पाहत असलेले त्याला दिसले. नायर त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. तसं त्यांनी एकदम विचारलं, तुला आठवतं मी तुला एक डायव्हर्शन माइलस्टोन नंबर एकशे चारपासून काढून ओल्ड हिंदुस्तान तिबेट रोडला जोडून द्यायला सांगितलं होतं? प्रश्न इतका अनपेक्षित होता की नायरला तो क्षणभर लक्षातच आला नाही. आठवून नायरनं उत्तर दिलं, हो आठवतं. त्याचं पुढं काय झालं? काम सुरू झाल्यावर रिपोर्ट मी आपणाकडे पाठवला होता. पण त्याचं पुढं काय झालं? आपण सांगितल्याप्रमाणे ते डायव्हर्शन वरच्या रस्त्याला जोडून दिलं. त्याचा रिपोर्ट पाठवायचा राहिला, सॉरी सर. त्यानंतर मी डिटॅचमेंट थ्रीला आलो. तू तुझं सामान घे आणि माझ्याबरोबर चल. आजपासून फील्ड कंपनीत तुझी बदली केलेली आहे. काय झालं? उद्यापासून ओल्ड हिंदुस्तान तिबेट रोडवर काम करायचं आहे. पुलापाशी दुसरं डायव्हर्शन काढून ह्या रारंगढांगातून येणाऱ्या रस्त्याला तो जोडून द्यायचा आहे. आर्मीचा कॉन्व्हॉय त्या रस्त्यावरून जाईल आणि हा रस्ता पुढचे दहा दिवस सगळ्या टेस्ट होईपर्यंत बंद राहील. विश्वनाथ कुठे आहे? माहीत नाही. आज सकाळी बहादूरनं सतलजमध्ये उडी घेतल्यापासून तो जो बाहेर पडला तो परत आलाच नाही अजून. त्याला एक चिठ्ठी लिहून ठेव. हा रस्ता दोन्ही बाजूंनी तूर्त बंद ठेवा आणि तो कॉन्व्हॉय येईपर्यंत सगळे दगड काढून तो दुरुस्त करून घ्या. तुझं सामान घे आणि लगेच चल तू. त्यानंतर अर्ध्या तासात जीप रारंगढांगाबाहेर पडली. ती माइलस्टोन नंबर एकशे चार ओलांडून गेली तसा रस्त्यावर जाड बांबू आडवा ठेवण्यात आला. त्यावर पाटी लटकत होती, धोका, रस्ता बंद, डायव्हर्शन वापरा. गोपाळनं बिछाण्यावर स्वच्छ चादर घातली. धुतलेला पायजमा आणि नेहरू सदरा उशाजवळ ठेवला. आता आणखीन काय करावं ह्या विचारात तो उभा राहिला. सकाळी बहादूरनं सतलजमध्ये उडी घेतली हे समजल्यावर बाहेर पडलेला विश्वनाथ अद्याप परतलेला नव्हता. गोपाळनं कंदिलाची वात कमी केली आणि दरवाजाशी तो विश्वनाथची वाट पाहत बसून राहिला. किती वेळ गेला कुणास ठाऊक. कसल्या तरी आवाजानं गोपाळ दचकून जागा झाला. विश्वनाथ खोलीत येत होता. गोपाळनं गडबडीत पुढं होऊन कंदिलाची वात वर केली. दिव्याच्या प्रकाशात त्यानं विश्वनाथला पाहिलं. भाव हरपलेले डोळे, सुकलेला चेहरा, मळकटलेला युनिफॉर्म, हा कोणी वेगळाच माणूस वाटावा असा विश्वनाथ दिसत होता. साहब, खाना लावू? विश्वनाथनं उत्तर दिलं नाही. निर्विकार नजरेने तो कुठेतरी पाहत राहिला. गोपाळला काय करायचं हे समजेना. तो तसाच थोडा वेळ उभा राहिला आणि मग खोली बाहेर पडला. कितीतरी वेळ असाच गेला. जाण्यापूर्वी घाईत लिहिलेली नायरची चिठ्ठी टेबलावर होती आणि त्याशेजारी दोन पत्र. काहीही वाचण्याचा उत्साहच उरला नव्हता. विश्वनाथनं पहिलं पत्र उघडलं आणि त्यावर नजर टाकली. घाईत जी पी ओमधून उभ्या उभ्याच पत्र लिहित आहे. आत्ता श्री सर्जेराव गायकवाडांच्या नावे हनुमंतवाडीला लग्नाचा आहेर पाठवला. विघ्नहर्त्या गणेशाची सुरेख मूर्ती मिळाली. नववधूबरोबर त्यांचं घर सौख्य व समाधानानं कायम भरलेले राहो. आणखीनही एक गोष्ट मी पाठवली आहे. शिंपल्याचा एक छानसा कुंकवाने भरलेला करंडा माझ्याकडून पार्वतीला तिच्या शुभविवाहाची भेट.
विश्वनाथनं पत्राची घडी केली. पत्र पाकिटात ठेवून दिलं. कदाचित एव्हाना सर्जेरावच्या घरी बॉर्डर रोडवरची तार पोहोचली असेल, नसल्यास उद्या पोहोचेल. फोटोत पाहिलेली, डोक्यावर पदर घेतलेली सतरा अठरा वर्षांची पार्वती विश्वनाथच्या नजरेसमोर उभी राहिली. हसरा चेहरा आणि कपाळावर मोठं कुंकू. दिव्यातलं तेल संपत आलं असावं. ज्योत फडफडत होती. विश्वनाथनं वातवर सरकवली. दुसरं पत्र उघडलं. आपल्या एका सहकाऱ्याचा पाय कापावा लागला आणि आपण त्याकरता काही करू शकलो नाही, यामुळे निर्माण झालेल्या क्षोभाने लिहिलेले तुझे पत्र पावले. तुम्हा तरुणांना दुसऱ्याची दुःखे पाहून क्षोभ येतो आणि त्याकरता काही करावे असे एकदम उत्कटतेने कधीमधी वाटते, हे वाचून आनंद वाटला. एरवी माझ्यासारख्या पैलतीरावरून पाहणाऱ्याला असे दिसते की प्रतिदिनी आपल्या शारीरिक सामाजिक गरजा आपणच निर्माण करायच्या आणि त्या पूर्ण करण्याकरता अधिकाधिक पैसे देणारी नोकरी अथवा काम पत्करायचे आणि ते करता करता एक दिवस संपून जायचे. हा व एवढाच आजच्या सर्वसाधारण माणसाच्या जीवनाचा हेतू झाला आहे. केवळ स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याचे हेच सुख असेल तर ते त्याला लाभते काय? ह्या प्रश्नाचे उत्तर मला सापडलेले नाही. आमच्या वेळी तुझ्या वयाच्या तरुणाभोवती निर्भीड, निर्भय आणि निग्रही अशी माणसे पहाडासारखी आकाशाला मस्तक भिडवून ताठ मानेनं उभी होती. या पहाडातून तेव्हा एकच ध्वनी उमटायचा, स्वातंत्र्य, स्वराज्य, सुराज्य. आम्हा तरुणांपैकी ह्या मंत्रानं भारलेल्या अनेक जणांच्या जीवनाचा तोच उद्देश झाला आणि प्रसंगी मरणाचाही. स्वातंत्र्य मिळाले, स्वराज्य झाले. आता त्या मंत्राच्या जागी दुसरा कोणता शब्द जीवनाचा हेतू म्हणून आला आहे. चांगली नोकरी, सुस्वरूप पत्नी, ब्लॉक, पैसा, सत्ता. मुंबईच्या कोलाहलातून बाहेर पडला आहेस. हिमालयाच्या उत्तुंग हिमधवल शिखरांच्या सावलीत शांतपणे बसून कधीतरी स्वतःलाच विचार, मी कशाकरता जगतो आहे? या जीवनापासून माझी काय अपेक्षा आहे? आणि त्या पलीकडं असं काय आहे की ज्याकरता मी नोकरी, ही प्रतिष्ठा, फार काय हे जीवन देखील झुगारून देईल. हे एकदा स्वतःच्या मनाशी ठरलं तर एका बाजूनं हा रस्ता बांधण्यासाठी दिवस रात्र परिश्रम करायचे आणि दुसऱ्या बाजूने मात्र सुरुंग लावून तो उडवून द्यावा असे वाटत राहायचे. ही तुझी द्विधा मनस्थिती संपेल. एका बाजूला सैन्यातली शिस्त आणि दुसऱ्या बाजूला ह्या शिस्तीत न बसणारी पण मनोमनी पटलेल्या स्वतःच्या कर्तव्याची जाणीव, ह्यातून तुझ्या मनात निर्माण होणारा संघर्ष थांबेल. स्वतःशीच प्रामाणिक राहण्याला आणि आपल्या सत्सद विवेकबुद्धीला पटलेल्या रस्त्याने जाण्याला विलक्षण धैर्य लागते. ते तुला लाभो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना.